pmshri शाळा सायतखर्डा सर्व पाहुण्यांचं शब्दसुमनाने या ठिकाणी मी स्वागत करतो. सर्व पाहुणे मंडळींना विनंती करतो की त्यांनी मंचकावर विराजमान व्हावं.
सागर सानी सागर सा, सागर सानी सागर सा, झाले कृतार्थ आमुचे आनंदी मन, झाले कृतार्थ आमुचे आनंदी मन. आपले स्वागतम, आपले स्वागतम, आपले स्वागतम, आपले स्वागतम. या मंगल दिनी आपले आगमन, या मंगल दिनी आपले आगमन. आपले स्वागतम, आपले स्वागतम, आपले स्वागतम, आपले स्वागतम. सागर सानी सागर सा, सागर सानी सागर सा.
प्रथम ज्यांची प्रतिमा, ज्यांचं तैलचित्र तुमच्या समोर दिसते, अशा विद्येच्या प्रणेत्या, ज्यांच्यामुळे स्त्री शिक्षणाची दारं आपल्यासाठी, स्त्रियांसाठी ओपन झालीत, अशा सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला वंदन करते. सर्वप्रथम तुम्ही बोलवलं याबद्दल शाळेचं खूप खूप कौतुक आणि आभार, आणि लेकरांचं खूप जास्त कौतुक आणि खरंच तुमचं कौतुक, कारण की या उन्हामध्ये तुम्ही जी लेझिम सादर केली आणि स्पेशली खरतडे सर, म्हणजे शिक्षकाचं कौशल्य दाखवण्याची त्यांची जी धडपड दिसली, ती धडपड, त्या धडपडीसाठी सर खूप खूप आभार. आणि आता वळूया तुमच्या कौतुकाकडे. सर्वप्रथम स्वराज आणि पृथ्वीराज, खूप खूप अभिनंदन. तुमच्या पालकांचं सुद्धा. त्या मुनेश्वर मॅडमचं ॲज अ शिक्षक म्हणून जे पण कौशल्य असेल ते माझ्या निरीक्षणात आलं आणि त्यांचा स्वतःचा मुलगा नवोदयमध्ये पात्र झालेले आहे, नवोदय परीक्षेसाठी पात्र झालेला आहे. सोबतच महादीप परीक्षेच्या अनुषंगाने जर बोलायला गेलं तर खरंच संपूर्ण जिल्ह्यामध्ये इयत्ता पाचवीमधनं प्रथम क्रमांक त्यांनी प्राप्त केला. त्याबद्दल त्याचं खरंच खूप खूप कौतुक आणि अभिनंदन.
जे बसलेले आहे इथे, तुम्ही कोणत्याही दृष्टीने कमी नाहीत, ठीक आहे. यावेळेस तुमचं काही गोष्टी कमी पडलेल्या असेल, ठीक आहे, पण आपल्या बसलेल्या प्रत्येक विद्यार्थ्यात कोणती ना कोणती क्षमता आहे.
आणि मग शब्द जर पाळला तर मग त्यांचा का निर्माण होतो? विश्वास निर्माण होतो. का होतो? विश्वास निर्माण. म्हणून आशा दाखवली आणि हा गाव खऱ्या अर्थानं त्या इथल्या सर्व शिक्षकांनी विश्वासही दाखवला की आमची शाळासुद्धा इतर शाळाच्या मानानं, इतर तालुक्याच्या मानानं काही कमी नाही, हे खरोखर या ठिकाणी त्यांनी करून दाखवलं. आणि अनेक योजना आहे, pmshri आहे. मागच्या वर्षीसुद्धा तालुक्यामधून प्रथम क्रमांक आला होता, मला वाटतं जिल्ह्यातून दुसरा क्रमांक आला. माझी हे कोणती मुख्यमंत्री माझी सुंदर शाळामध्ये PMC सुद्धा शाळा अनेक या ठिकाणी उपक्रम राबवले जातात. आणि केवळ या ठिकाणी की पुस्तकी ज्ञान दिलं जात नाही, पुस्तकी ज्ञानातून
माझी समृद्ध शाळा पहिल्या नंबरला आहे, मुखपृष्ठावर आहे.
आणि हा मुखपृष्ठावर होतं इथलं शाळेचं माझी समृद्ध शाळा.